Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका. आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमची सर्वात मोठी कमतरता हीच असते की तुम्ही इतरांच्या भरोशावर राहत असता. इतरांकडे तुम्ही खूप आशेने पाहत असता आणि ही तुमची खूप मोठी चुकीची सवय आहे आणि ही गोष्ट तुम्हाला खूप कमजोर बनवत असते. ज्या लोकांवर तुम्ही खूप भरोसा ठेवता, विश्वास ठेवता, ज्या लोकांविषयी तुम्हाला खूप विश्वास असतो की हे लोक तुमच्या कठीण वेळेत तुमची साथ नक्की देणार, तेच लोक तुमच्या कठीण प्रसंगात तुमची साथ पहिला सोडून देत असतात, हे लक्षात ठेवा. जे लोक नेहमी इतरांच्या भरोशावर जीवन जगत असतात तेच लोक कायम दुःखी आणि एकटे पडत असतात. बाळांनो, इतरांकडे आशेने बघण्यापेक्षा तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा, तुमच्या परमेश्वरावर भरोसा ठेवा. मग बघा, तुमच्या कठीण काळात कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन देव तुमची मदत करतोच, यावर पूर्ण विश्वास. बाळांनो, इतरांना तुमचा आधार बनवू नका, कारण जे लोक इतरांचा आधार शोधत असतात ते कसे काय तुमचा आधार बनू शकणार आहेत. विश्वास हा ठेवावा, पण अतिविश्वास खूप विचारपूर्वक ठेवावा, कारण दात हे प्रत्येकाजवळच असतात, पण कधीकधी आपलेच दात आपल्याच जिभेचा चावा घेतात, हे लक्षात ठेवा. विश्वासघात करणे हे सर्वात मोठे पाप आहे, त्यामुळे कधीच तुम्ही कोणाचाही विश्वासघात करू नका, कोणालाही फसवू नका. हा कर्माचा फेरा आहे. कर्माचा फेरा नेहमी गोल फिरतो. आज जे तुम्ही इतरांसोबत कराल तेच फिरून पुन्हा तुमच्यासोबत घडेल, हे लक्षात ठेवा.
Swami म्हणतात, बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुम्हाला आता उंचावरून पडण्याची भीती वाटत नाही, कारण तुम्हाला तुमच्या जवळच्यांनी, तुमच्या खास लोकांनीच उंचावरून कितीतरी वेळा ढकलून दिलेले आहे. खरा धोका हा लांबच्या लोकांकडून नसतो, तर आपल्याच जवळच्या लोकांकडून असतो. कारण नाव ही बाहेरच्या पाण्याने डुबत नाही, तर त्या नावेच्या आतमधील होलाने ती नाव डुबत असते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला सर्व गोष्टी या कळतात, पण त्या वळत नाहीत. प्रत्येक गोष्टींचे महत्त्व काय आहे, काय चूक आहे, काय बरोबर आहे, हे तुम्हाला सर्व माहिती आहे आणि त्याविषयीचे ज्ञान देखील तुम्हाला खूप आहे आणि ते ज्ञान तुम्ही इतरांना देखील देता, पण स्वतःच्या आयुष्यात त्या ज्ञानाचा उपयोग तुम्ही करून घेत नाही आणि त्यामुळेच तुमच्या जीवनात बदल हे अजून घडलेले नाहीत. बाळांनो, ज्या व्यक्तींना तुमच्या भावनांची किंमतच नाही अशा लोकांसमोर कधीच तुम्ही तुमच्या भावना या दाखवू नका. कधीच त्यांच्यासमोर तुम्ही रडू नका, नाहीतर तुमच्या विश्वासाबरोबरच तुमच्या भावना देखील ते लोक चिरडून टाकतील. माणसांच्या दुःखाचे खरे कारण आहे ते म्हणजे मोह, माया, प्रेम. या प्रेमामुळेच, या मायेमुळेच अज्ञान निर्माण होत असतो आणि जीवनात अडचणी या सुरू होतात. जेव्हा ज्ञानाचा प्रकाश जीवनावर, मनावर पडतो तेव्हा सर्वात प्रथम मोह मायेचे जाळे हे पूर्णपणे नष्ट होत असते. कारण हीच मोहमाया तुमच्या जीवनामध्ये अज्ञान पसरवते आणि तुमच्या हातून न कळतपणे वाईट गोष्टींना प्रोत्साहन मिळत असते. ज्यावेळेस व्यक्ती कोणत्या ना कोणत्या तरी मोहमायेच्या बंधनात अडकलेली असते तेव्हा ती कधीच सुखी राहू शकत नाही. पण ज्यावेळेस व्यक्ती या मोहमायेच्या बंधनाच्या पलीकडे पोहोचते तेव्हा त्या व्यक्तीजवळ काहीही नसले तरी ती व्यक्ती खूप आनंदी आणि खूप समाधानी असते. बाळांनो, जेव्हा तुम्ही मोहमायेच्या बंधनातून मुक्त होता, त्यापासून लांब जाता, तुमच्या स्वतःची सुटका करून घेता, तेव्हा तुम्ही तुमच्या परमेश्वराच्या अगदी जवळ पोहोचत असता, हे लक्षात ठेवा.
सर्व गोष्टी या नश्वर आहेत. या नश्वर गोष्टीच तुमच्या दुःखाची खरी कारणे आहेत. त्यामुळे या गोष्टींच्या मागे धावण्यापेक्षा जे आहे त्यामध्ये सुखी राहा, समाधानी राहा आणि मुख्य म्हणजे निरोगी राहा. कारण तुमचे उत्तम आरोग्य हीच तुमची खरी संपत्ती आहे. त्यामुळे प्रथम प्राधान्य हे तुमच्या तब्येतीला, तुमच्या आरोग्याला द्या. तेव्हाच या जगाचा, या जन्माचा तुम्ही मनसोक्त आनंद घेऊ शकाल, हे लक्षात ठेवा. Swami म्हणतात, या जगात सगळीकडे शर्यत लागलेली आहे. इतरांपेक्षा खूप मोठा, खूप श्रीमंत बनण्यासाठी, श्रेष्ठ बनण्यासाठी, दुसऱ्यासारखे बनण्यासाठी इकडे सर्वजण पळत आहेत. या जगात कोणतीच गोष्ट ही विनाकारण बनलेली नाही. प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक व्यक्तीचे महत्त्व, त्याचे गुण हे वेगवेगळे असतात. त्यामुळे इतरांच्या गुणांकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या गुणांकडे लक्ष द्या. तेव्हाच इतरांपेक्षा वेगळे काहीतरी चांगले, मोठे तुम्ही करू शकाल, तुम्ही बनू शकाल, हे लक्षात ठेवा. बाळांनो, जेव्हा तुम्हाला यश मिळते तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःला खूप भाग्यवान समजता आणि जेव्हा कधी तुमच्या वाट्याला दुःख येते तेव्हा तुम्ही तुमच्या नशिबाला दोष देत बसता, स्वतःला दुर्दैवी समजता. चुकीच्या सवयी या कितीही चांगल्या वाटल्या तरी त्या एक ना एक दिवस नुकसानकारकच ठरतात आणि चांगली सवय ही कितीही कडू वाटली तरी एक दिवस औषधी बनून तुमच्या आयुष्याला सुखरूप ठेवतच असते. जीवनात संस्कार हे खूप महत्त्वाचे असतात. वाईट संस्काराचे शेवटी नुकसानच भोगावे लागते आणि चांगल्या संस्काराने नेहमी फायदाच होत असतो. बाळांनो, जीवन असे जगा की कोणाच्याही चेहऱ्यावर जर हसू आले तर तो आनंद तुमच्यामुळे असला पाहिजे आणि इतरांच्या डोळ्यात जर अश्रू आले तर ते तुमच्यासाठी येऊ द्या, तुमच्यामुळे कधीच येऊ देऊ नका. त्यामुळे तुम्ही तुमचे कर्म हे नेहमी चांगलेच करत राहा. कधीच तुमच्यामुळे कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. कोणालाही दुःख होईल असे वागू नका. ज्यावेळेस तुम्ही तुमची कर्मे चांगली करत असता तेव्हा आपोआपच तुमचे देखील चांगले होण्यासाठी हे ब्रह्मांड काम करत असते, तुमची मदत करत असते, हे लक्षात ठेवा.
भिवू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच आहे. फक्त तुम्ही तुमचे कर्म हे चांगले करत राहा, मग तुमचे देखील चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन प्रेरणा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.